City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उत्तर महाड पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तर्फे जिजामाता माध्यमिक विद्यालय कोंझर योग दिन येथे साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला मार्गदर्शक व योग प्रशिक्षण म्हणून रायगड जिल्हा कार्यकारी सदस्य योगेश झाजे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला उपस्थित इतर मंडळाचे अध्यक्ष निलेश देवगिरकर, उपाध्यक्ष विश्वास तांबे, कार्यालयीन प्रमुख दत्तात्रय पवार, तालुका सरचिटणीस सुहास कुपडणे, तालुका सरचिटणीस विठ्ठल घाग, मुख्याध्यापक नामदेव दिघेसर, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.